उद्धव ठाकरे यांनी संघ आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर केलेल्या आरोपांनाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. मुंबईला ज्यांनी अनेक वर्षे लुटलं, कोरोना काळात डेडबॉडी बॅगमधून कमिशन घेण्याचे ज्यांच्यावर गंभीर आरोप आहेत, त्यांनी संघ आणि अमित शहा यांच्याबद्दल टीका करणं म्हणजे शोकांतिका असल्याचं शिंदे म्हणाले.
खरं म्हणजे RSS एक देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे आणि त्यांनी वेळोवेळी या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपत्ती संकट आले त्या त्यावेळी त्याची प्रचिती आलेली आहे आपल्याला. आणि अमित शहा साहेबांच्याबद्दल बोलाल तर खरं म्हणजे या देशाचे आदरणीय यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश तर पुढे चालला आहे, देशाचा विकास होतोय, देश आपला आर्थिक महासत्तेकडे जातोय, आत्मनिर्भर होतोय आणि त्याच दरम्यान अयोध्येमध्ये राम मंदिर देखील उभं राहिलं आणि 370 कलम जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शहा साहेबांनी पूर्ण केलं. त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे.
उद्धव ठाकरे यांच्या उपमुख्यमंत्री पद रद्द करण्याच्या मागणीवरही एकनाथ शिंदे यांनी पलटवार केला. उद्धव ठाकरे यांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर विश्वास नाही. एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे त्यांना पचनी पडत नाही. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेका करते, असं ठाकरेंना संबोधून ते म्हणाले.
2 नंबरने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना शेवटच्या नंबरला बसवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही संविधानिक नाही, घटनाबाह्य पद आहे, हे रद्द झालं पाहिजे असे काही लोक म्हणायचे. आता मी मग उपमुख्यमंत्री आहे आणि घटनाबाह्य हा शब्द त्यांच्या आवडीचा दिसतोय, कारण बाबासाहेबांच्या संविधानाला, घटनेला, घटना त्यांना मान्य नाही असं वाटतंय आणि म्हणून नेहमी घटनाबाह्य घटनाबाह्य हा त्यांचा टाव फोडत असतात. त्यांनी याचा अभ्यास करायला पाहिजे होता. अनेक पिटिशन सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये अशा दाखल झाल्या होत्या आणि आतापर्यंत इतिहास आणि त्याची माहिती घेऊन बोलले असते तर बरं झालं असतं. त्यांच्या काळात देखील अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यामुळे जेव्हा आपण समोरच्याकडे बोट दाखवतो तेव्हा 3 बोटं आपल्याकडे असतात आणि म्हणून जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते.